पाण्यात ढग आणि ढगात पाणी,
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 म्हणून पाऊस म्हणतो गाणी,
म्हणून पाऊस म्हणतो गाणी,
म्हणून पाऊस म्हणतो गाणी,
म्हणून पाऊस म्हणतो गाणी.
आणि उन्हात रान,
रानात ऊन आणि उन्हात रान,
वाऱ्यात गंध गंधात वारा,
वाऱ्यात गंध गंधात वारा,
वाऱ्यात गंध गंधात वारा,
वाऱ्यात गंध गंधात वारा,
म्हणून पाखरांना हवा निवारा,
म्हणून पाखरांना हवा निवारा,
म्हणून पाखरांना हवा निवारा.
म्हणून पाखरांना हवा निवारा.
पानांच्या कानात फुलांचे डूल,
पानाच्या कानात फुलाचे फूल,
पानाच्या कानात फुलांचे डूल,
पानाच्या कानात फुलाचे फूल,
म्हणून तर रानाला पडते भूल,
म्हणून रानाला पडते फूल.
गगनात चंद्र चंद्रात गगन,
गगनात चंद्र चंद्रात गगन,
गगनात चंद्र चंद्रात गगन,
गगनात चंद्र चंद्रात गगन,
धरतीवर चांदणे छुम छुम छुम,
धरतीवर चांदणे
छुम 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 छुम,
छुम छुम छुम,
छन छन छन,
छन छन छन,
छुम छुम छुम,
छुम छुम छुम,
छन छन छन,
छन छन छन,
छुम छुम छुम.
छुम छुम छुम.
तर असं हे पावसाचं.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.